हाय हॅलो नमस्कार, <clears throat> आपल्या सर्व गोडताईचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. <clears throat> इकडे बघा, मी एक ब्लाऊज पीसचा तुकडा होता ते घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत, अस्तरसुद्धा कट करून घेतलेला आहे, एक पट्टी घेतलेली आहे, पुढे तुम्हाला सांगेनच. आणि ते प्लास्टिकची गोणी, तर आता इकडे प्लास्टिकची गोणी तुमच्याकडे असेल ना तर ते फॉर्म घ्या, प्लास्टिकची गोणी घ्या, नाहीतर काही दुसरं असेल ते घ्या, तुम्ही काही इकडे यूज करू शकता. इकडे मी प्लास्टिकची गोणी खालच्या साईडचं जे जाड डबल फोल्ड होतं ते कट करून घेतलं, आता ओपन करून घेते. थोडीशी माझ्याकडे फाटलेली होती तीच वापरते, म्हणजे आता इकडे बरे आहे तीच मी घेणार आहे. आणि आता ओपन करून घेतले बघा गोणी, आता डबल फोल्ड करणार आहे. 11 बाय 11ला आपल्याला 11 बाय 11चे दोन तुकडे हवे आहेत, म्हणजे 11 बाय 11 दोन तुकडे पाहिजेत आपल्याला सेम मापाचे. तुमच्याकडे फॉर्म असेल तरीसुद्धा नवीन कपड्यातला, प्लॅस्टिकचं दुसरं काय असेल तुम्ही ते वापरू शकता, काही वापरा, काय नाही, एकदम छान आणि एकदम मस्त अशी पार्टीवेअर हँडबॅग पर्स तयार होते. पर्स आपण शिवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. 11 बाय 11ला खून केली, डबल फोल्ड आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. सिंगल सिंगल आपल्याला दोन तुकडे अलग अलग करायचे आहेत. थोडंसं एक्स्ट्रा मी घेतलेलं आहे, ते नंतर मी कट करून टाकेनच बघा पुढे. थोडं थोडं आहे, पाव पाव इंच सव्वा अकरा सव्वा अकराला आहे, ते छान असं मी कट करून टाकणार आहे. दोन्ही साईडचं कट करून घेतलं व्यवस्थित. आता बघा आपले दोन रेडी झालेले आहेत तुकडे. एक त्यातला एक तुकडा साईडला ठेवायचा आहे. डबल एकावरती एक केलं ना मग एक छोटं आणि एक मोठं होतं, त्याच्यासाठी आपण एकच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं व्यवस्थित आपल्याला शेम पाहिजे जसं हवं आहे तसं आपल्याला होम भेटतं. इकडे बघा ओपन जे साईड आहे त्या साईडहून आपल्याला 1 इंच यायचं आहे आणि खालच्या साईडला कोपऱ्याला 1 इंच आपल्याला राऊंड गोल शेप देण्यासाठी आपल्याला खून करून घ्यायचे 1 इंचाला. वरच्या साईडला सुद्धा आपल्याला ब्लाऊजचा कसा मटका गळा असतो तो प्रकार आपल्याला इकडे मटक्या टाईप आपल्याला आकार द्यायचा आहे. वरून सुद्धा ओपन साईड तिथून आत 1 इंच आलेले आहे मी, आणि खालच्या साईडला सुद्धा मी 1 इंचाला राऊंड शेपसाठी खून के शेप करून घेतलेला आहे. छान असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे मस्त. बघा इकडे मी कट करून घेतला आहे, बघा मटका टाईप दिसतो का नाही ब्लाऊजचा. दुसऱ्या पीसवर तसंच ठेवायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. दुसरं सुद्धा छान असं कट करून होतंय बघा, घ्यायचं आहे आणि मस्त होतं. फक्त थोडंसं ना प्लास्टिक आहे त्याच्यामुळे थोडंसं घसरू शकतं, इकडे तिकडे होऊ शकतं, मग व्यवस्थित आपल्याला कट करायचं आहे. फॉर्म असेल ना अजिबात हलणार नाही, एकदम छान बसतो कपड्यावरती, पण हे प्लास्टिक असल्यामुळे घसरतं. तर सगळं छान असं आपण आकार त्याच्यानुसार पहिल्या आकारानुसार दुसरं सुद्धा कट करून घेतलं आहे बघा. आता आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे.
कटिंग आहे ना आपल्याला व्यवस्थित असेल ना तर माझं बघा कालचा अगोदरचा एक व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये ना माझं थोडंसं कापड जे होतं ना थोडंसं फिकटल्यासारखं वाकडं होतं, तर त्याचा आकार वाकडा झाला बघा. माझ्याकडून चूक झाली हे तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्याकडून होणार नाही आहे ती, तुमच्या कस्टमरचं वगैरे कोणाचं असेल तर ते खराब होऊ नये याच्यासाठी तुम्ही त्याची काळजी घ्यायची आहे. आता अस्तर आणि कपडे एकावरती एक ठेवून घेतले, त्यातले एकच मी पीस घेतला आणि ते थोडं अर्धा अर्धा इंच मार्जिननी थोडंसं सोडून आपल्याला थोडं थोडं सोडायचं आहे साईडला आणि कट करून घेते बघा. एक्स्ट्रा थोडंसं घेतलं ना आपण नंतर कापू शकतो, पण कमी पर्यंत इश्यू होऊ नये म्हणून ताईनं तुम्ही सुद्धा समजून घ्या. का म्हणजे असं एक्स्ट्रा असं घेतलं ना एक्स्ट्रा आपल्याला थोडंसं कापण्यासाठी हे होतं, पण वाकडं तिकडं होऊ नये म्हणून. तरी बघा आपल्याला चेनसाठी आपण ही पट्टी घेतलेली आहे कट करून, 3 इंचाची आहे आणि लांबीला 12-13 इंच घेतले, पण आपण जेवढं माप येईल ना तेवढंच घेणार आहे. इकडे बघा बेल्टसाठी सुद्धा मी इकडे कपडा कट करून घेतलेला आहे. आपण बघा असा डबल फोल्ड करून आपल्याला बेल्ट बनवून घ्यायचा आहे. तर चला आपण शिवायला स्टार्ट करूया. तर इकडे बघा आपण जी चेनसाठी पट्टी घेतलेली बेल्ट होता तो साईडला ठेवून घ्यायचा आहे आणि आता हे आपल्याला जॉईंट करून एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे. तर अस्तर, प्लॅस्टिक आणि मेन ब्लाऊज पीस. तुमच्याकडे ब्लाऊज पीस असो, साडीचा ब्लाऊज पीस, साडी असो, दुपट्टा असो किंवा टॉप कुर्तीज असो, जीन्स असो, तुम्ही काहीही इकडे वापरा, एकदम छान मस्त. आणि इकडे फुल आपलं ह्याचं असते ना प्रिंटेड, ते तर खूप सुंदर दिसतं. प्रिंटेड वगैरे असते ना बघा कॉटनचं कापड, ते सुद्धा खूप छान आणि मस्त त्याचं होतं. माझ्याकडे प्लेन होतं, त्याचाच मी वापर करते बघा इकडे. तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरा. छान छान मस्त मस्त पर्स शिवा आणि मला सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर अस्तर प्लास्टिकचं कागदमध्ये आणि वरच्या साईडला ब्लाऊज पीस छान असं आपण एकावरती एक ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे बघा. ताईंनो समजून घ्या, मला एक एक शब्द माझ्या तोंडाखाली तेच येतात, त्याच्यामुळे असं पुढच्या समोरच्या ऐकणाऱ्या माणसाला वेगळंच वाटत असेल, पण मला सवय झाली त्याच्या मला काहीच वाटत नाही, तेच माझ्या तोंडाखाली पटकन शब्द येतोय. तर आकारानुसार मी शिलाई मारून घेतले बघा. एक्स्ट्राचं आहे ना ते कट करून टाकते. जे एक्स्ट्राचं होतं ना ते कट करून टाकलेलं आहे बघा. आता दुसरं सुद्धा आपल्याला तसंच झटपट असं आपल्याला शिवून शिलाई मारून घ्यायची आहे साईडने. आणि एक्स्ट्राचं जे आहे ना ते मी सगळं कापून टाकते. तर एक छोटं आणि एक मोठं झाल्यानं परत इश्यू होतो शिवताना. दुसरं सुद्धा मी असं झटपट शिवून घेते बघा, नाही तर व्हिडिओ खूप सारा मोठा होईल. ऑलरेडी ह्याला खूप जरा मोठाच व्हिडिओ झालेला आहे, पण आता हे आहे ना ते व्यवस्थित स्टेप बाय स्टेप नाही दाखवलं तर तुम्हाला सुद्धा समजणार नाही. दुसरं सुद्धा छान असं आपण शिलाई मारून घेतो बघा फास्टमध्ये. एक्स्ट्राचं कटसुद्धा टाकून काढून कट करून टाकते. आता खूप मोठा झाला की मग बघायला पण पुढच्या लोकांना पण बोर होतं. छान असं आपलं दोन्ही पण पार्ट रेडी झालेले आहेत बघा. एकावरती एक ठेवून मी कट करून घेते.
एक्स्ट्रा जे असेल ना हे दाखवते का का ताईनो, का तर वाकडं तिकडं होऊ नये. आपण काय करतो, एक एक शिवतो आणि वेगवेग बघतो, तर त्याच्यासाठी बघा इकडे मी टाचणी लावून घेते. छान अशा टाचणी लावून घ्यायच्या आहे. थोडासा वेळ लागेल पण आपलं काम आपण ओके करायचं, व्यवस्थित करायचं, घाई नाही करायची, का तर पुढच्या लोकांनासुद्धा आपलं काम आवडलं पाहिजे आणि आपल्यालासुद्धा त्याची सवय झाली ना, आपल्याला ते काहीच म्हणजे आपल्या हात आपल्याला तशी करायची सवय लागली ना छानच उत्तमच. आपल्याला चांगली सवय लावण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण खरंच आपल्याला चांगली सवय लावायची आहे. म्हणजे आपलं काम पुढच्या लोकांनासुद्धा आवडलं की आपल्यालासुद्धा भारी वाटतं आणि आपण कसं तरी केलं की मग आपल्याला ते दुसऱ्यांनी दोन शब्द बोलले की आपल्याला सोसत नाही आहेत. त्याच्यासाठी आपलं काम आपण व्यवस्थित करायचं, थोडा वेळ लागला तरी चालेल. आपल्याला आपल्याला कौतुक ऐकायची सवय असते, पण असं वाईट बोललेलं आपल्याला ऐकायची सवय नसते, आपल्याला त्याच्यात खूप त्रास होतो. त्याच्यासाठीच आपलं आपण आपण ओके करून घ्यायचं काम. तर बघा आता इकडे बघा एक साईडला बघा आकार मटका आहे आणि एक साईडला थोडंसं एक्स्ट्रा आहे बघा. कटिंगमध्ये सुद्धा किती फरक पडतो बघा, बरोबर कापलेलं होतं तरीसुद्धा बघा आपण थोडं थोडं कापतो तर एक्स्ट्रा जातं. ह्याच्यासाठी आपण एकावरती एक टाकून घेतलं बघा, छान झालं ना. असंच व्यवस्थित करायचं म्हणजे आपल्याला कस्टमरसुद्धा खुश, आपणसुद्धा खुश. आपल्याला दुसऱ्याने एखाद्याने वाईट बोललं आपल्याला सहन होत नाही, चांगलं बोललं आपल्याला आनंद होतो, तसंच आहे. तर बघा आता थोडंसं एक्स्ट्राचं कट केल्यामुळे थोडंसं ओपन झालं, तिकडे मी शिलाई मारून घेते. आणि एक साईडला आपल्याला काय एकच पार्टला किंवा दुसऱ्या तुम्हाला दोन्ही पाहिजे असेल दोन्हीसुद्धा पार्टला तुम्ही करू शकता. एका पार्ट घेतलेला आहे त्याच्यावरती 3 इंचाला वरून खाली खून करते बघा मी. तुम्हाला हवं असेल तर दोन्हीसुद्धा पार्टाला तुम्ही पार्टला चेनचं म्हणजे पाऊच एक बनवून घेऊ शकता. मी काय एकच ह्याला बनवणार आहे. तर ते 3 इंचाला खाली येऊन सरळ रेषा आखून घेतली आणि आता इकडे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर चेन आहे माझी, आपली नॉर्मल झिपर असते ती चेन घेतलेली आहे आणि ती उलटी ठेवून त्याला शिलाई मारून घेणार आहे. आणि प्लास्टिक आहे ना बघा, शिलाई मारलेलं नाही इकडे मी मधून मधून, तर थोडंसं फुगल्यासारखं वाटतं, पटकन कपडा घसरला जातो, म्हणजे वरचेवर येतो, तरंगतो. त्याच्यामुळे आता डबल फोल्ड करून दाब शिलाई देते, म्हणजे डबल सॉरी चेन जे आहे ना त्याच्या विरुद्ध शिवून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता पुन्हा दुसरा तुकडा जो होता ना तो तुकडा त्याच्यावरती चेनवरती ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम सोपी आणि झटपट, दिसायला खूप अशी वाटते बघताना केवढी किती वेळ लागेल, पण ज्यावेळेस आपण शिवतो ना तेव्हा असं वाटते मस्त. आणि खरंच खूप शिवल्यानंतर खूप छान आणि एकदम मस्त फिनिशिंग. याचं फक्त कापड जे आहे ना फक्त ते ह्याचं पाहिजे होतं, प्रिंटेड पाहिजे होतं, अजून छान वाटलं असतं, पण माझ्याकडे तसं नव्हतं. आता काय करायचं, इकडे माझ्याकडे शॉपिंग बॅग आहे आणि ती थोडीशी कमी पडत होती म्हणून थोडंसं मी एक्स्ट्राचं खालच्या साईडचं कट केलं आणि त्याला जॉईंट टाकला. तुमच्याकडे हवं असेल तर कापड टाका, म्हणजे असं अस्तरचं आहे ते कापड, तसं तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ते टाकू शकता. पण इकडे शॉपिंग बॅग वापरलेले आहे मी, शॉपिंग बॅग वापरली तरीसुद्धा चालतं बघा. मी बघते कशा पद्धतीनं होतंय ते, तर नाही मी पूर्णच हे करणार आहे बघा.
पूर्ण अटॅच करून घेणार आहे. खूप सुंदर होते बरं का हे पर्स. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल. फक्त थोडीशी ना माझ्याकडून ना हे झालेलं आहे, ते तुम्हाला पुढे दाखवेन, सांगेनच मी. आणि आता बघा आपल्याला पाऊच एक कप्पा बनवायचा आहे. पाऊच आपल्या गाव भाषेमध्ये कप्पा आमच्याकडे असं म्हणतात, एक कप्पा. तसा हा कप्पा आपल्याला काय करायचं आहे बनवून त्याला अस्तर जी आपण शॉपिंग बॅग घेतलेली आहे ना तिला असं चारी बाजूने सॉरी तिन्ही पूर्ण राऊंड शेपमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं झालेलं आहे आपलं रेडी. दुसऱ्या साईडला तुम्हाला हवं असेल तरीसुद्धा तुम्ही इकडे सुद्धा एक कप्पा बनवू शकता. मी बनवणार नाही, एकच साईडला बनवणार आहे. आणि थोडंसं ओपन होतं ना तिथे आपण कट केला, तिथे शिलाई मारून घेतली मी. आता इकडे आपल्याला काय करायचं आहे, पहिला टोकापासून ते ह्या दुसऱ्या टोकापर्यंत पूर्ण मोजून घ्यायचं आहे किती आहे ते. तर माझं बघा 27.5 आलेलं आहे. तुमचं किती येईल, छोटं मोठं साईजनुसार आकार आपण जसा शेप देईल त्याच्यानुसार कमी जास्त होऊ शकतं. तर मी 30 इंचापर्यंत घेणार आहे मोठं. एक्स्ट्रा झालं तर आपण कट करून टाकू शकतो. <clears throat> 3 inch रुंदीला लांबीला मी 30 इंच घेतलं आहे. का एक्स्ट्रा झालं तर आपण नंतर ना कट करून टाकणार आहेत. तर बघा 3 इंच घेतलं आहे मी, 30 लांबीला घेतलं आहे. आपण पुढे कट करून टाकणारच आहे, तुम्हाला दाखवेन मी पुढे. तर चेन मग थोडीशी मध्ये घेते आणि एक पार्ट साईडला ठेवते एक भाग. आणि आता बघा इकडे मी हे करणार आहे, थोडंसं एक्स्ट्रा होतं ते थोडंसं अस्तर आणि त्याला कपडा नव्हतं बरोबर म्हणून मी कट करून टाकलं आणि जोडून बघितलं किती होतं, म्हणजे कमी नको पडायला, जास्त झालं तरी चालेल, आपण जास्तच घेतलेलं आहे म्हणजे मी तरी पण मी ट्राय केलं. आता एक त्याच्यावरती उलटी ठेवायची आहे पट्टी आणि सरळ ठेवायचा आपला खालचा एक तुकडा भाग आहे तो. आणि त्याच्यावरती जी आपण 36 बाय 3 इंचाची जी आहे ना ती पट्टी उलटी ठेवायची आहे, सरळ शिलाई मारून घ्यायची आहे बघा. <coughs> एकदम झटपट, एकदम सोपी, एकदम मस्त अशी होते. आणि हे मार्केटमध्ये घ्यायला जर गेलं म्हणजे माहीत नाही मला, पण तरी पण अंदाजे बऱ्यापैकी 300पर्यंत आरामात ही आपण घेऊ शकतो. पण त्याच्यामध्ये पण आपण घरी जो शिवलेला जो आनंद आहे ना तो कशातच नाही आहे, म्हणजे शब्दात सुद्धा सांगू शकत नाही आहे. आणि शिवल्यानंतर ना ह्याला कोणी सांगणार नाही का हे तुम्ही शिवलेले आहे, फक्त फिनिशिंग चांगली पाहिजे मस्त. तर बघा शिवून झालाय, दुसऱ्या साईडला सुद्धा पार्ट मी त्याच्यावरती ठेवला आणि नॉर्मल जसं शिवलं तसंच त्याच्यावरती ठेवून बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे.
बरोबर ते कट करून टाकलेलं होतं तिथपर्यंत शिलाई बरोबर आलेले आहे आपले. एक्स्ट्राचं थोडंसं निघेल ते एक्स्ट्रा थोडं घ्यायचं, पण एक्स्ट्राचं आपण कट करून टाकू शकतो. आता इकडे बघा माझा व्हिडिओ आहे ना मिस झाला बघा. मी काय केलं, मध्यावरती बरोबर डबल फोल्ड केलं, घडी त्याची मारली, 1 इंच खाली गेली आणि त्याला मी शिलाई शेप दिला. आणि माझ्याकडून ते व्हिडिओ काय माहिती कसं काय हे झालं, मिस म्हणजे काय माहिती चालूच नाही केलं वाटतं. मी नंतर ना मी बघितलं तेव्हा माझं झालेलं होतं शिलाई वगैरे मारून, सगळ्या शिलाई वगैरे मारून झाली. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ चालू आहे का बंद आहे, तर बघते तर बंदच आहे. सॉरी ताईनो. तर तिथे मी काय केलं, मध्यावरती मध्य डबल फोल्ड करून त्याचा अर्धा भाग करून घेतला, वरती खून करून घेतली मध्यावरती, मध्यापासून 1 इंच खाली गेली आणि तिथून 1 इंच अलीकडे आली आणि शेप असा गोल खोलगट दिला. नाही दिला तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सरळ छान येईल. आता बघा आपण जी पट्टी पहिल्या शर्टला घेतलेली बघा 3 इंचाची आहे आणि लांबीला मी आहे ना 11 इंचाची घेतलेले, 11 काय सॉरी 12 इंचाची घेतलेले आहेत. आपल्याला 11 इंचाची हवी आहे. तर आता हे दोन आपल्याला काय करायचं, डबल मेला अस्तर, ते प्लास्टिकची गोणी आणि कपडा असे 3 एकावरती ठेवून शिलाई मारून व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे, जोडून घेतलेलं आहे, जॉईंट करून घेतलं आहे. आता मी हा डबल मध्यावरती आपल्याला खून करून मध्य करून ह्याचा कट करून घ्यायचा आहे. मी डबल फोल्ड केलं आणि कट केलं फोल्ड करून आणि इकडे चेन लावून घ्यायची आहे बघा. तर एक छोटं मोठं वाटलं मला म्हणून बघितलं तर बरोबर आहे. एकाची शिलाई जी आहे ना थोडीशी अलीकडे, एकाची एकदम कडे आहे, त्याच्यामध्ये तसं वाटतं. चेन घ्यायची आहे, चेन उलटी ठेवायची आहे एका ह्याच्यावरती आणि मग शिलाई मारायची आहे. एकदम सोपं आणि एकदम झटपट आहे. अशी वाटते हार्डली, पण अजिबात हार्डली नाही आहे. तर बघा दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. दुसरा सुद्धा एक पार्ट होता तो साईडला ठेवलेला, तो त्याच्यावरती ठेवला आणि आता शिलाई मारून घ्यायची आहे. पुन्हा दाबशिलाई देऊन घेते. बघा किती सुंदर दिसते. आणि आपल्याला इकडे आता हे साईडला ठेवून आपल्याला पायपिंग करून घ्यायचे का त्याचे खूप धागे निघते त्या कपड्याचे. एक्स्ट्राची चेन जी होती ती काढली मी आणि थोडेसे लॉक मारून घेते, शिलाई थोडेसे मारून घेते, पटकन चेन बाहेर ना जाऊ शकते म्हणून. तर बघा एक्स्ट्राचं थोडंसं होतं ते कट करून टाकलं. दुसऱ्या सुद्धा साईडला समोरच्या सुद्धा पटकन बाहेर जाईल म्हणून मी त्याला लॉक शिलाई मारून घेते, म्हणजे जेणेकरून आपले पटकन माझ्याकडून असं ओढताना पटकन बाहेर जाऊ शकते. इकडे बघा मी बेल्ट रेडी करून घेतला आहे बघा, रुंदीला 1 इंच, लांबीला 26 इंच घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा असेल तर पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकता. इकडे एक्स्ट्राचं मी कट करून टाकते बघा पहिल्या स्टार्टचं शेवटचं. आणि आता आतल्या साईडला बेल्ट पूर्ण टाकायचं आहे आणि ते बघा असं फोल्ड करून मध्यावरती बरोबर खून करून आपल्याला तिथे ती बेल्ट लावायचा आहे.
दोन्हीसुद्धा साईडला बघा 1 इंचच आहे ती, ते विसरलेच म्हणून मी आता ह्याला शिलाई मारून पहिलं घेते. म्हणजे आपण ज्यावेळेस चेन जे आहे ना ते अटॅच करणार आहे ना, जोडणार आहे ना, तेव्हा प्रॉब्लेम येऊ नये, पटकन सटकलं तर मग सटकू नये म्हणून का तर आपल्याला ते पकडून शिवायचं असतं आणि हे अजून परत अजून हे होतं, त्यासाठी अगोदरच मी शिलाई मारून घेते. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही दोन्ही पकडून टाचणी लावून केलं तरीसुद्धा चालेल, पण मी अगोदरच मारते, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे आपल्याला असं व्यवस्थित आपल्याला आलं पाहिजे, फिनिशिंग वगैरे खालीवर व्हायला नको, ह्याच्यासाठी मी अगोदर शिलाई मारून घेते. आणि थोडंसं ओपन साईड होतं तिथे सुद्धा मी शिलाई मारते. आपल्याला इकडे आता पायपिंग करून घ्यायची आहे. कपडा खूप विचित्र आहे हा, म्हणजे खूप धागे निघतात, त्याच्यासाठी मी काय केलेलं इकडे पट्ट्या कट करून ठेवलेल्या घेतलेल्या आहेत. हे बघा खूप धाग्यातच बघा कशी निघतात ते. आता काय करते मी झटपट असं पायपिंग करून घेते. आपल्याला पायपिंग नेहमीप्रमाणे करतो तसेच खाली असं कपडा ठेवायचा, वरून शिलाई मारायची, परत डबल फोल्ड करून पायपिंगची शिलाई मारून घ्यायची. बघा जिथे आपलं गोल आकार आहे तिथे थोडंसं मी कैचीने कट मारून घेतले आणि तिथे जरा फुगले वेगळंच येतं, फुगल्यासारखं येतं म्हणून थोडेसे कट्स मारून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर नाही, तुम्ही जर तुमचं कापड जर छान असेल तुम्ही पायपिंग नाही केली तर सुद्धा चालेल. बघा दोन्ही साईडला मी छान अशा पायपिंग करून घेतलेल्या आहेत. एक्स्ट्राचं कट करून टाकते. खूप मस्त झालं आहे बघा, किती छान वाटते पायपिंग केल्यामुळे, खरंच भारी वाटते बघा. मस्त झालं ना, छान झालेले आहे बघा. पायपिंग करून घेतल्यानंतर किती क्यूट दिसते. आत्ता मी इकडे जिथं आपण बेटला फोल्ड केलता ना, असं हे केलतं ना, तिथेच हे करायचं आहे, खून करून घ्यायचे आहे. आणि तिथेच आपल्याला चेनचा जो हा बघा इथे व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसतच नाही मी वरच्या साईडला घेतल्यामुळं. आपल्या चेनचा जो सेंटर, ब्लॅक कलरची चेन जी आहे ना सेंटर, त्याचा सेंटर आणि आपला खून केलेला सेंटर एकावरती एक आले पाहिजेत. आणि आता शिलाई मारून घेते बघा मी. ताईनो तुम्ही खूप छान छान कमेंट करतात, खूप छान वाटते मला, भारी वाटते. असंच सपोर्ट असू द्या मला. माझ्या चॅनलशी नक्कीच तुम्ही कनेक्ट राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करा. कमेंट पाहिजे असेल तर ते मला सांगा, मी नक्कीच ट्राय करेन. एका ताईने छान अशी कमेंट केलेली आहे, तिचं मला बनवायचं आहे, पण माझ्याकडे सध्या तसं मी कापड जसं पाहिजे तसं नाही आहे म्हणून थांबलेली आहे मी. ताईनं समजून घ्या ताई. चेन व्यवस्थित एक जशी आपण नॉर्मल लावतो तशीच कपडा आहे त्याच्यामध्ये एक साईडला जोडून बरोबर घ्यायचं आहे. आणि चेन थोडी मोठी झालेली आहे माझ्याकडून, मी काय करणार आहे त्याला थोडंसं बघा आता साईडला घेतलं आणि मोजून घेणार आहे आणि नंतर एक्स्ट्राची चेन कट करून टाकणार आहे. बघा तेवढं शिलाई मारून घेतली मी तिथे सेंटरला मोजून आणि नंतर एक्स्ट्राची कट करून टाकलेली आहे बघा. आता टाकणार आहे, कट करून टाकते बघा.
तर माझ्या चॅनलवर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. तुम्ही सुद्धा तिथे छान प्रतिसाद देता, मला खूप छान वाटतं, भारी वाटतं. असंच असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा तुम्ही. छान छान व्हिडिओ तुम्हाला सुद्धा बघायला भेटतील मी. आणि तुम्ही ह्याच्यापासून बिझनेससुद्धा करू शकता. असं छान छान पर्स वगैरे शिवून एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की एक ताई आहे, तिने छान असं बिझनेस ग्रो केलेला आहे बघा. तसं तुम्ही सुद्धा बिझनेस ग्रो करू शकता. फक्त थोडे दिवस तुम्हाला थोडंसं हे करावं लागेल, माहिती वगैरे होत आहे. जेव्हा माहिती पडलं ना एकदा, मस्त सगळे तुम्हाला प्रतिसाद देतील. बघा इकडे सुद्धा सगळे चेन वगैरे जोडून झाल्यानंतर मी पायपिंग करून घेतले आणि आपली फुल अँड फायनली बॅग जी आहे ना, पर्स रेडी झालेलं आहे बघा. आता उलटी सरळ करून घेते मी. <clears throat> थोडे दिवस बघा तुम्ही आजूबाजूला <clears throat> मित्र मैत्रिणी परिवारामध्ये तुम्ही द्या. तुमच्या एवढ्या छान छान व्यवस्थित शिवा, घाई न करता छान छान मस्त मस्त शिवा. तुम्हाला सुद्धा बघा किती ऑर्डर येतील, खूप ऑर्डर येतील. <clears throat> प्रयत्न करा, नक्की तुम्हाला यश येणार आहे. फक्त तुम्ही असं विचार करू नका की आज शिवलं मी, 4 दिवसांनी शिवीन, मग दुसऱ्या <clears throat> 4 दिवसांनी आपण अपेक्षा करतो मी एवढं मेहनत केले, चार पैसे. पण थोडे दिवस तुम्ही अपेक्षा करू नका, नंतर तुम्हाला खूप सारा प्रतिसाद भेटणार आहे. बघा इकडे आतल्या साईडला स्पेससुद्धा किती छान आहे, किती भरपूर आहे, मस्त झालेलं आहे बघा. <clears throat> जिथे तुम्ही मी जिथे आकार दिला ना खोलगट, तिथे तुम्ही नाही दिला तर सुद्धा चालेल. आणि हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार, माझे धन्यवाद. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.